प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार शहरात शुक्रवारी सायंकाळी पावसाने हजेरी लावली. सायंकाळी सात वाजताच्या सुमारास सर्वत्र हलक्या सरी कोसळल्या. शनिवारी आणि रविवारी देखील पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामुळे वातावरण गारठले असून हळूहळू थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने शुक्रवारपासून नागपूरसह विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट दिला आहे. हा इशारा खरा ठरला. शुक्रवारपासूनच ढगाळ वातावरण निर्माण झाले आणि सायंकाळी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला. जवळपास अर्धा तास शहरातील काही भागांमध्ये पावसाची रिपरिप चालली आणि अचानक आलेल्या पावसामुळे वातावरण आल्हाददायक झाले आहे. मात्र तसेच गारठले सुद्धा. यवतमाळमध्ये देखील सायंकाळच्या सुमारास दमदार पाऊस बरसल्याचे वृत्त आहे. हवामान विभागाने शनिवारीही नागपूर, अमरावती, भंडारा, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे आणखीन पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.